मी नव्हतंच ते पोस्ट केलं खरं तर.
हां.
पण मलाही नव्हतं माहीत. आपण रँडम कुठेही जातो आणि आपल्यासोबत लोक फोटोज काढतात, तसं त्यांच्या टीमने टाकलं आणि मी स्वतः सांगेन सगळ्यांना की मी लग्न करते.
<laughs> ओके.
तिचेच कॅरेक्टर तुमच्याकडे येणार आहे.
बरोबर.
आज जे तू करते ते मी नाही करू शकणार किंवा मी करते ते तुला नाही जमणार आहे.
एकदा करूयात आपण असं.
<laughs> सो मला छान वाटतं की लोक इतकं कौतुक करतात आणि चांगली गोष्ट आहे.
हां. हं.
आपणच एकमेकांचं कौतुक करतोय, कारण ही एक आपलीच मोठी फॅमिली आहे आणि आपणच सोबत छान छान सिनेमे करणार आहोत.
बरोबर. हं.
तो खूप चांगली गोष्ट आहे असं आहे आपल्याकडे.
हो. पण सोशल मीडियामुळे कुठे काय पोस्ट करावं, कसं वावरावं याचं खूप दडपण असतं का? अनेकदा आपण कुठेतरी जातो, कोणतरी व्हिडिओज काढेल, आपला व्हिडिओ शूट करेल किंवा फोटो काढेल.
हो हो. दडपणपेक्षा ना मला कधी आता लोकांचं इतकं प्रेम असतं की त्यांना कळत नाही. मला असं होतं की तुम्ही वॉशरूममध्ये नका ना सेल्फी विचारू, <laughs> तुम्ही थांबा ना, आपण बाहेर.
वॉशरूममध्ये सेल्फी. हां.
हां, मग मला असं वाटतं की आपण बाहेर गेल्यावरती फोटोज काढूयात किंवा आपण कधी नॉर्मली खाताना पण असं होतं की आताही नीट खावं लागणार आहे का, कोणीतरी कुठूनही फोटो काढेल, सांगता येत नाही.
बाहेर. हां, बरं. हं. बरोबर.
पण पुन्हा तेच की लोकांचं प्रेमच इतकं तुमच्यावरती आहे, तर मग त्याचं काही एवढं वाटत नाही.
हो. पण एक फोटो आला आणि त्याच्यानंतर एवढी चर्चा झाली एका फोटोवरून. रिंकू, तुला कळलं असेल, krishnaraaj mahadik यांच्यासोबतचा तो फोटो आला आणि इतकी चर्चा त्याच्यावर की की आता आता लग्न होणार आहे, हे होणार आहे, ते होणार आहे, या सगळ्या गोष्टी. इव्हन ते देखील आले होते जेव्हा ऑफिसमध्ये, त्यांनाही त्या पद्धतीचे प्रश्न. काय वाटतं तुला, एका फोटोवरनं पण इतक्या चर्चा होऊ शकतात आणि कधी कुठे काय पोस्ट करावं याचंही दडपण?
मी नव्हतंच ते पोस्ट केलं खरं तर, पण मलाही नव्हतं माहीत.
हां.
आपण रँडम कुठेही जातो आणि आपल्यासोबत लोक फोटोज काढतात, तसं त्यांच्या टीमने टाकलं आणि रोजचं घडणार आहे ना आपल्या आयुष्यात, आपल्यासाठी काही नवीन नाही, म्हणजे माझ्यासाठी नवीन नाहीच आहे ना.
हां. अनेक. हो.
मलाही तेच झालं की ह्याचा इतका बाऊ करायची गरजच नाहीये. जेव्हा माझं लग्न जमेल <laughs> मी स्वतः सांगेन सगळ्यांना की मी लग्न करते.
<laughs> ओके.
पण ह्याच्या आधीही अशा खूप न्यूज येऊन गेला, सो मी एवढं बॉदर नाही होत त्या गोष्टीने.
अनेक झाल्यात चर्चा. तू फार लक्ष नाही देत त्या गोष्टींकडे, हे चांगलं आहे पण.